अंबडमधील सहयोग नागरी सहकारी पतसंस्थेला 25 वर्ष पूर्ण, ग्राहक मेळावा व रक्तदान शिबिराचे आयोजन. अंबड शहरातील सहयोग नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंबड हिच्या स्थापनेला 25 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने अंबड शहरातील जुना मोंढा परिसरात असलेल्या सहयोग नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात ग्राहक मेळावा तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजभान टीम, जनकल्याण रक्तपेढी जालना यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात एकूण 33 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. सदर रक्तदान शिबिर हे सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत यशस्वीरित्या पार पडले. ग्राहक मेळाव्यात पतसंस्थेच्या कार्याचा आढावा घेण्यात आला, तसेच सभासद व ग्राहकांशी थेट संवाद साधण्यात आला. पतसंस्थेने गेल्या 25 वर्षात विश्वासार्ह सेवा देत समाजातील विविध घटकांचं आर्थिक पाठबळ दिल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. या कार्यक्रमाची माहिती सहयोग नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष ओमप्रकाश उबाळे यांनी दिली. त्यांनी रक्तदात्याचे, आयोजकाचे तसेच उपस्थित नागरिकाचे आभार मानले. रौप्य महोत्सव वर्षाच्या निमित्ताने आयोजित केलेला हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरला आहे.
अंबड शहरातील आपल्या सहयोग नागरी सहकारी पतसंस्थेला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि एक छोटेखानी ग्राहक मेळावा, ज्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून जे सभासद आमच्या सोबत आहेत, खातेदार, कर्जदार, ठेवीदार या सर्वांचा संस्थेच्या वतीनं आज एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही त्यांचा सन्मान केला आणि त्यासोबत एक रक्तदान शिबिराचं जे आयोजन केलं होतं त्यामध्ये जवळपास 33 रक्तदात्यांनी आज या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. 26 जानेवारी 2001 रोजी या संस्थेची स्थापना झाली होती आणि उद्या 26 जानेवारीला 25 वर्ष आपल्याला पूर्ण होत आहेत. गेल्या 25 वर्षामध्ये शहरातील आणि तालुक्यातील सर्वसामान्य लोक, व्यवसाय, व्यापार, शेती, उद्योग, व्यवसाय करणारे जे लोक आहेत, या तळागाळातील लोकांना एक हातभार लावण्याचं काम आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही केलं आहे. केवळ ठेवी घेऊन कर्ज वाटणे हाच आमचा एक उद्देश नसून यामध्ये संस्थेने गेल्या 25 वर्षात अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आणि ते पूर्णत्वाला नेलेले आहेत. आणि आज संस्थेला 25 वर्षे पूर्ण होताना एक चांगल्या प्रकारे योगदान ज्या सभासदांनी आम्हाला दिलं आहे त्यांचे आम्ही ऋण व्यक्त करतो आणि भविष्यातही असेच आम्हाला या सर्व सभासदांनी आम्हाला साथ द्यावी असं आवाहनही या प्रसंगी करतो. आपल्या संस्थेला या 25 वर्षाच्या काळामध्ये सभासदांनी जो विश्वास आपल्यावरती ठेवला त्याची परिचिती म्हणून आज संस्था स्वतःच्या इमारतीमध्ये आणि पूर्ण कम्प्युटराईज, ज्याला आपण संगणकीकरण म्हणतो ती, आणि त्यासोबत खातेदारांना सर्व प्रकारच्या सुविधा, अगदी टोटली ज्या लागणाऱ्या खातेदाराला सुविधाची आज गरज आहे, ज्याला ऑनलाईन म्हणतो आपण, ऑनलाईन बँकिंग सेवा, ती सुद्धा आपल्या संस्थेमार्फत आज पुरवली जात असून यावरच सभासदांचा, खातेदारांचा विश्वास बसल्याने आज संस्था नावारूपाला आलेली आहे. सर्वात प्रथम आधी आमचं ब्रीदवाक्यच आहे, सर्वांचा सहयोग सर्वांना सहयोग. आम्ही सर्वांचा सहयोग घेऊनच सभासदांना सहयोग देण्याचा प्रयत्न गेल्या 25 वर्षाच्या काळामध्ये आम्ही केलेला आहे. आज अल्पशा भांडवलावरती सुरू झालेली संस्था आज या संस्थेचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आपण पाहतोय. याला शहर आणि तालुक्यातले, जिल्ह्यातले अनेक लोक आमचे साक्षीदार आहेत. आणि याच अनुषंगाने आज जर आपण बघितलं तर पतसंस्था, क्रेडिट सोसायट्या यांच्यावरती वाईट वेळ आलेली असताना त्या पद्धतीचा किंवा त्या कारणाचा आमच्यावरती आजपर्यंत कुठलाही परिणाम झाला नाही. आमचं 1 रुपया डिपॉझिट कुठलंही कमी झालेलं नाही, उलट आमच्या डिपॉझिटमध्ये वाढ झाली आणि त्या वाढीचा फायदा हा सभासदांना झाला, जेणेकरून सरकारने, सहकार विभागाने जे नियम आम्हाला घालून दिलेले यात कुठलंही आम्ही आजपर्यंत नियमाचं उल्लंघन या संस्थेच्या मार्फत झालेलं नसून आज संस्था गेल्या अनेक वर्षापासून, एका दशकापेक्षा अधिक काळापासून A+ म्हणजे अ वर्गाच्या प्लसमध्ये आम्ही ऑडिट वर्गात आहोत आणि असाच विश्वास भविष्यकाळात सुद्धा सभासदांनी आमच्यावर ठेवावा असेच जाहीर आवाहन या प्रसंगी मी करेन. संस्थेच्या मार्फत सभासदांसाठी ज्या विशेष योजना आम्ही राबवत आहोत त्यामध्ये खास करून सोने तारण कर्ज असेल, ते तात्काळ असेल, कुठल्याही प्रकारच्या कागदपत्राची किचकट आट आमच्याकडून नसून अवघ्या काही मिनिटांमध्ये सभासदांना सोने तारण कर्ज आजच्या बाजारभावाप्रमाणे आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे सोने तारण कर्जासाठी आमच्याकडे खूप मोठा ओढा सभासदांचा असून त्याचसोबत जे ठेवीदार आहेत यांच्यासाठी शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत त्याला अधीन राहून आमच्याकडे ठेवीसाठी सुद्धा आकर्षक योजना आम्ही दिलेल्या आहेत. जसं संस्थेचा वर्धापन दिवस असताना जानेवारी महिन्यामध्ये आम्ही 10% ठेवीवरती व्याजदराची एक चांगली योजना देतोय. त्याला सभासदांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद असून अनेक ठेवीदारांनी आमच्याकडे चांगल्या प्रकारच्या ठेवी ठेवलेल्या आहेत. आणि याच अनुषंगाने एक लखपती ठेव योजना आम्ही चालू करतोय. दर महिन्याला एक ठराविक रक्कम सभासदांनी भरायची आणि त्यानुसार त्याचा टाईम पिरियड संपल्यानंतर त्याला त्या पद्धतीनं तो व्याजदर त्याच्यातून मिळतोय आणि मुद्दल रक्कम मिळते. त्यासोबत वाहन तारण कर्ज असेल किंवा त्यासोबत पगार तारण कर्ज असेल सरकारी नोकरांसाठी, यासुद्धा योजना सभासदांच्या हिताच्या आमच्यामार्फत राबवल्या जातात. या सगळ्या योजनांचा सभासदांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि संस्थेला सहकार्य करावं अशीच या प्रसंगी विनंती करेल.
आपलं नाव?
ओमप्रकाश उबाळे, संस्थापक अध्यक्ष, सहयोग नागरी सहकारी पतसंस्था.
आज सहयोग नागरी सहकारी पतसंस्थेच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त सहयोग नागरी सहकारी पतसंस्था व समाज बांधणी यांच्या संयुक्त विद्यमाने जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने आम्ही आज 33 रक्तदात्यांचं रक्तदान केलं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. मीही रक्तदान केलं, सर्वांनी रक्तदान करावं. सर्वांचा सहयोग, सर्वांना सहयोग.
आपलं नाव?
संतोष गुलाबचंद सोमानी, चेअरमन, सहयोग नागरी सहकारी पतसंस्था.
नागरी सहकारी पतसंस्था आज पतसंस्थेला 25 वर्ष पूर्ण झाली. मागील 25 वर्षात 55,000 रुपयापासून ही सुरू झालेली संस्था आज कोट्यवधी रुपयामध्ये पर्यंत गेलेली आहे. मागील काळात पतसंस्थेला काही कारणामुळे काही खराब दिवस होते, अनेक संस्था बुडाल्या, पण आमच्यावर खातेदारांचा विश्वास असल्यामुळे आमची संस्था आजही व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने काम करत आहे. मी प्रकाश परजणे, व्यवस्थापक, सहयोग पतसंस्था अंबड.